आता चालू झालेला आहे. सहा सहा तारीख, सहा, सात, आठ, एक चार दिवस प्रोग्राम ठेवलेला आहे. शिर्डी ग्रामस्थ आणि साईबाबा म्हणून आले भक्त शिर्डी ग्रामस्थ आणि संस्थांनी मोठ्या प्रमाणात त्यांचं स्वागत करत आहोत. येणाऱ्या साई भक्त असो, येणाऱ्या बऱ्याचशा साईबाबांच्या माध्यमातून यावर्षी मोठ्या पालख्या येत आहे. पालख्यांचं सुद्धा स्वागत करीत आहे. साईबाबा संस्थांनी त्यांची राहण्याची सोय केली आहे. शिर्डी ग्रामस्थ त्यांचं स्वागत करीत आहे व येणाऱ्या उत्सवाच्या काळात शिर्डी ग्रामस्थांनी चांगल्यापैकी मोठे कार्यक्रम ठेवले. येणाऱ्या साई भक्तांनी याचा लाभ घ्यावा व शिर्डीकरांना मी एक विनंती करतो, रामनवमी उत्सवानिमित्त आपण ह्या कार्यक्रमाचा लाभ घेऊन कार्यक्रमाची शोभा वाढावी. हा गावचा आपला कार्यक्रम साईबाबा साईबाबा अस्तित्व असताना श्री रामनवमी उत्सव हा चालू केलेला आहे. या उत्सवात आपण सगळ्यांनी जास्तीत जास्त सहभागी घेऊन कार्यक्रमाची शोभा वाढावी हीच माझी सर्वांना विनंती राहील. सगळ्यांनी कार्यक्रमाला उपस्थित राहावं, शोभा वाढावी कार्यक्रमाची.